कोल्हापुरामध्ये चक्क जिल्हा परिषदेचीच तब्बल सत्तावन्न कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं प्रकरण समोर आलंय. एका अज्ञात व्यक्तीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी यांच्या बनावट खात्याचा बनावट चेक आणि स्टॅम्प बनवून त्यावर खोटी सही करून ही फसवणूक केली आहे. यामध्ये एकूण सत्तावन्न कोटी चार लाख चाळीस हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा गंडा घालत मुंबईतील बँक खात्यावर पैसे वर्ग करण्याचा प्रयत्न आता उघड झालाय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जिल्हा परिषदेच्या शाखेमधील तीन खात्यांमधून बनावट चेक वटवण्याच्या प्रक्रियेमध्ये होते. वेळीच वित्त विभागाच्या प्रशासनानं पत्रव्यवहार केला आणि पुढील प्रक्रिया थांबवली. त्यामुळे सुदैवानं ही रक्कम सुरक्षित असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी अज्ञाताविरोधात कोल्हापूरच्या शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या बाबतीत अद्यापही पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद कोल्हापूरचे लेखाधिकारी श्री कृष्णात लक्ष्मण पाटील यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे की दिनांक अठरा जानेवारी पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान जिल जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या खात्याचा बनावट धनादेश व स्टॅम्प बनवून त्या धनादेशावरती खोटी स्वाक्षरी करून ते धनादेश संबंधित बँकेत भरून त्यांनी सत्तावन्न कोटी रुपये हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. यासाठी पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार हे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
साधारण किती चेक होते आणि किती कंपन्यांमध्ये झाले?
तीन चेक्स आहेत, तीन चेक आणि एकूण रक्कम एक अठरा कोटीचा आहे, एक एकोणीस कोटीचा आहे आणि आणखीन एक एकोणीस कोटी असं या रकमेचे तीन चेक्स आहेत.
ज्या कंपन्यांना पाठवण्यात आलं ते.
हां, त्यांची नावं Focus International, G C S S P private limited आणि ट्रिनिटी इंटरनॅशनल अशी आहेत. त्या संदर्भात आम्ही आणखीन हे कुणाचे अकाउंट आहेत या संदर्भात पुढील तपास करून संदर्भात या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत त्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आम्ही प्रयत्न करू.
साधारणतः कुठल्या कालावधीमध्ये हे ट्रान्झॅक्शन झालेले?
हे हे जानेवारी अठरा जानेवारी ते एकवीस जानेवारी.